बारामतीमध्ये एकत्र प्रचार करणाऱ्या Supriya Sule आणि अजितदादा यांच्यामध्ये जोरदार वाकयुद्ध सुरू आहे आणि याला आता Supriya सुळेंनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. पंतप्रधान मोदी सेल्फीचं प्रमोशन करतात असा टोला त्यांनी लगावलेला आहे. तर सुनेत्रा पवारांच्या उमेदवारीवर सुद्धा त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नुसता माणूस व्यक्ती निवडून देऊन काम न करता नुसतं पार्लमेंटमध्ये भाषणं केल्यावर प्रश्न सुटत नाही. पार्लमेंटमध्ये भाषणं करून मी आता जर इथं न येता मी मुंबईमध्ये बसून भाषणं करून उत्तम संसदपटू म्हणून किताब मिळवला असता आणि इथं कामं बघितलीच नसती तर काम झाली असती. आज सकाळी पण मी जातो त्यावेळेस मला अनेक आया बहिणी त्या ठिकाणी शुभेच्छा देत असतात, पुरुष मंडळी शुभेच्छा देत असतात, त्यांच्या काही तक्रारी असतील तर त्याही मी ऐकून घेत असतो.
आदरणीय प्रधानमंत्र्यांनीच खरं तर एक ऑर्डर काढली आहे, जी ऑर्डर मी पार्लमेंटमध्ये वाचून दाखवली. HRD मंत्रालय, ह्युमन रिसोर्सेस डिपार्टमेंट, शिक्षण मंत्रालयाने एक GR या देशासाठी काढला होता की प्रत्येक कॉलेजमध्ये मोदीजींचा एक फोटो लावा आणि सगळ्यांनी त्यांच्याबरोबर एक सेल्फी काढा. मोदीजींचं दिल्ली एअरपोर्टला आपण एंटर करतो ना, आज शिरता शिरताच गेट नंबर 1ला मोदीजींचा एक मोठा सेल्फी पॉईंट आहे. त्याच्यामुळे सेल्फी प्रमोशन हे आम्ही करत नाहीये, या देशाचे प्रधानमंत्री करतायत.
लोकसभा निवडणुका काही महिन्यांवर येऊन ठेपल्यात आणि या सगळ्यात बारामती लोकसभा मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. कारण मतदारसंघातनं Supriya Sule विरुद्ध सुनेत्रा पवार असा नणंद भावजय सामना पाहायला मिळणार अशी चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी दोन गट पडल्यानंतर Ajit Pawar यांनी बारामती लोकसभा मतदारसंघ मिळवण्यावर लक्ष केंद्रित केलंय आणि पत्नी सुनेत्रा पवार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत. आणि या सगळ्याबाबत Supriya सुळेंनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे.
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची गरज, तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्याची गरज. खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये बारामती तालुका जो झपाट्याने प्रगती करत पुढे चाललेला आहे त्या प्रगतीला कुठं खीळ बसू नये हा सर्वस्वी निर्णय हा माझ्या बारामतीच्या मतदारांनी घ्यायचा आहे. मंदिराच्या साक्षीनं सांगतोय, मी जो उमेदवार उभा करणार आहे या पाचही विधानसभा मतदारसंघात तो उमेदवार लीडवर असेल.
एक तर हे काय भातुकलीचा खेळ नाही आहे, राजकारण हे भातुकलीचा खेळ नसतं, त्याच्यात नाती नसतात, त्याच्यात जबाबदारी असते. नाती ही प्रेमाची असतात आणि मी नात्यांचा आणि माझ्या कामात कधीही गल्लत करत नाही. माझ्यासाठी ही लढाई वैयक्तिक नाही, माझी वैचारिक लढाई आहे. माझी लढाई कुठल्याही वैयक्तिक माणसाची नाही, माझी लढाई भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या चुकीच्या निर्णयांच्या विरोधात आहे आणि त्यांच्या आघाडीत जे कोणी त्या चुकीच्या विचारात काम करत असतील त्या विचाराच्या, म्हणजे मला तो विचार चुकीचा वाटतो किंवा अयोग्य वाटतो, त्याच्यामुळे त्या वैचारिक विचाराशी माझी लढाई आहे, वैयक्तिक माझी कोणाशीही नाही.
एकीकडे राज्यात लोकसभेचे वारे जोरदार वाहायला लागलेले असताना आता बारामतीत राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. लोकसभेसाठी बारामतीत पवार विरुद्ध पवार असा सामना होणार हे जवळपास निश्चित आहे आणि Ajit Pawar त्यासाठी मैदानातही आहेत. मात्र इथे त्यांना मोठा धक्का बसू शकतो, कारण हर्षवर्धन पाटलांच्या कन्या अंकिता पाटील यांनी मोठा आरोप पवारांवर केलाय. अजित पवारांनी 3 वेळा शब्द देऊन पाठीत खंजीर खुपसला असं अंकिता पाटील म्हणाल्यात आणि विधानसभेसाठी त्यांनी जर आम्हाला मदत केली तरच लोकसभेसाठी दादांना मदत करू अशी अट त्यांनी घातली आहे.
तुम्ही प्रत्येक लोकसभेला खासदार Supriya Sule यांचा प्रचार केला किंवा त्यांना तुमचं सहकार्य केलेलं आहे. अर्थात तुम्ही त्यावेळी महाआघाडीत होता. आता पुढे काय?
आम्ही तेव्हा महाआघाडीत होतो, आता आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि मागच्या तिन्ही वेळेस त्यांनी शब्द देऊन फिरवलेला आहे, त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे, आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. त्यामुळे ह्यावेळेस जसं मी सांगितलं, उमेदवार जे कोणी असतील, जे कोणी जाहीर होईल, आमचं विधानसभेला ते काम करणार असतील तर आम्ही त्यांचं लोकसभेला काम करू.
नवीन जनरेशन काही बोललेली असले तर लगेच त्याला उत्तर द्यायचं काही कारण नाही. हे तरुण आहेत, नवीन राजकारणात आलेले आहेत, त्याच्या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, हर्षवर्धन पाटील यांच्याशी आम्ही चर्चा करू.
आणि गेल्या 2 निवडणुकांमध्ये इंदापूरची काय गणितं होती ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊया. 2019ची निवडणूक ज्यामध्ये दत्ता भरणेंना 1,14,000 मतं मिळाली होती, ज्यांनी हर्षवर्धन पाटलांचा पराभव केला होता त्यांना 1,01,000 मतं मिळाली होती. तर त्यापूर्वीची म्हणजे 2014ची निवडणूक ज्यातही दत्ता भरणे विजयी झाले होते, 1,08,000 मतं त्यांना मिळाली होती, तर हर्षवर्धन पाटलांना 94,000 मतं मिळाली होती.